वसमत येथे काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का. मुणीर पटेल यांची शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा घर वापसी. काँग्रेस पार्टीचे मुणीर पटेल यांनी शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार यांनी जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रचारार्थ वसमत येथे त्यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये मुणीर पटेल व त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मुणीर पटेल यांनी मागील निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता व त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला व काँग्रेसमधून पुन्हा आता एकदा मुणीर पटेल यांनी घरवापसी केली आहे. मागील काही दिवसापूर्वी विद्यमान आमदार व जयप्रकाश दांडेगावकर यांना चोर म्हणणारे आता चोरांची कामे कशी करणार, यावर काय म्हणाले मुणीर पटेल, पहा तुम्हीच या व्हिडिओमध्ये.
जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस आली त्यावेळेसपासून आदरणीय शरद पवार साहेब यांच्यासोबत यांच्या विचाराने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो. 20 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केले. 20 वर्ष काम करत असताना 12-13 वर्ष जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम केले. परंतु 2019ला मी माझी तब्येत बरोबर नव्हती. मी स्वतःहून जिल्हा अध्यक्षाचा राजीनामा दिला आणि स्वतःहून राष्ट्रवादी सोडून मी घरी बसलो आणि त्याच्या बादमध्ये मी काँग्रेसमध्ये गेलो. परंतु आज आदरणीय पवारसाहेब यांना आणि यांच्या पक्षांना, या सगळ्या कार्यकर्त्यांना मला असं वाटलं की आज आपण ज्यांच्या विचाराने आपण प्रेरित आहोत, ज्यांच्या पक्षामध्ये आपण इतके दिवस काम केले, त्यांना आज माझी आवश्यकता आहे असं समजून मी आदरणीय पवारसाहेबांना भेटलो. त्यांनी पक्षात वापस या म्हणून सांगितलं. त्यांनी आदराने मला पक्षात वापस घेतलं. मला त्या गोष्टीचा फार आनंद आहे. आणि आज जे मी पक्षात आलो ते पक्षातले पूर्ण जिल्ह्यातील पूर्ण राष्ट्रवादीचे जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांनी फार खुशीनं माझं स्वागत केलं. त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आज त्यांच्या विचारांनी आणि आदरणीय पवारसाहेबांच्या विचारांनी मी आज आलेलो आहो. विधानसभेसाठी आमचे नेते आदरणीय दांडेगावकर साहेब हे तुतारी या निशाणीवर उभे आहेत. ज्याप्रमाणे काही गेल्या वेळेस असं मत झालं होतं की मी गेल्यामुळं दांडेगावकर साहेब उभं राहिले नाही, त्याची एक परतफेड मी करायला आलेलो आहो की मी गेल्यामुळं ते उभे राहिले नसतील असे लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यासाठी ते आत्ता उभं राहिलेत. त्यांना आमदार बनवण्यासाठी आणि त्यांना खारीचा त्याच्यामध्ये वाटा आम्ही घेऊन हे माझं जे गणित चुकलेलं गेल्या वेळेसचं होतं ते गणित सरळ करण्यासाठी मी इथं आलेलो आहो.
बरोबर आहे.
जनतेला एकच आवाहन करेल की जे 19 मधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जनतेच्या हाताने म्हणण्यापेक्षा आमच्याच हाताने, नेते मंडळीच्या हाताने जे चूक झाली ते चूक डबल होऊ देऊ नका. आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन मग ते माझे मुस्लिम बांधव असो, बौद्ध बांधव असो, मराठा बांधव असो, OBC असो, सगळ्यांनी मिळून हे दांडेगावकर साहेबांना हे विजयी करावं, तुतारीला विजयी करावं, हेच मी जनतेला आवाहन करेन.
साहेब, दुसरा एक प्रश्न असा आहे, मागच्या वेळेस तुम्ही,
एका बाजूला विरोधक विद्यमान आमदारावर टक्केवारीचा आरोप जरी करत असले तरी दुसरीकडे मात्र मतदारसंघामध्ये 2000 कोटींची विकास कामे केली असल्याचा दावा विद्यमान आमदाराकडून केला जातो आहे.
वृत्तवाहिनीशी बोलताना दोन्ही उमेदवार हे चोर आहेत असे बोलले होते. आज तुम्ही परत पुन्हा घरवापसी केली, दांडेगावकर साहेबासोबत आलात, मतदान काय म्हणून मतदारापर्यंत जाणार आहात तुम्ही?
युवा संवाद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, परंतु बाहेर गावातून येणाऱ्या प्रवाशांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल झाले.
मी त्याच वेळेस सांगितलं होतं, माझी एक बाईट जर तुम्ही ऐकली तर मी महाविकास आघाडीसोबत काम करणार आहे. मी त्यावेळेस एक उदाहरण दिलं होतं की कुणीही या दोन्हीपैकी कोणताही उमेदवार हे महादेवाच्या पिंडीवर आहे आणि परंतु मला त्यांचं काम करावं लागणार आहे. आज तुम्ही बघत असाल वसमत विधानसभेमध्ये दोघंही आहे. दोघांपेक्षा मी आजही ठामपणे सांगतो की दोघांपेक्षा दांडेगावकर साहेब हे तुलनात्मक चांगले आहेत. आणि मी त्यावेळेसही सांगितलं होतं की मला महाविकास आघाडीचं काम करावं लागेल आणि मी महाविकास आघाडीचं आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं मी काम करतो.
ठीक आहे.